पाचशे कारवडींवर एकदम व्यवस्थित. हा ओके. अरे भाई, पोर तुझा पुढं. जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, आज आपले साहेब तुमचा बरं कारवडी कोणी खरेदी केल्या? बर, तुमचा एकदा जैनी खरेदी केल्या त्यांचा एकदा परिचय सांगा साहेब तुमचा एकदम संपूर्ण नाव, गाव, पत्ता. नाही नाव सांगा तुमचं, राहणार गाव, नाव, पत्ता.
परमेश्वर धोंडीबा चौधरी, राहणार धामणगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपले बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील प्रगतशील शेतकरी सन्माननीय श्री परमेश्वर चौधरी साहेब यांची आज लोणी मार्केटमध्ये प्युअर याच्या टॉपच्या एकच नंबर क्वालिटीत मार्केटमध्ये एक नंबर असलेल्या एकूण टॉपच्या 5 कारवडींची खरेदी. पुन्हा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना 5 वाघिणी दाखवा.
अलीकडे. हा.
अंकल इकडून या, इकडून या ना, याला मागा आणि त्याला मोर तिकडे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपले बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील धामणगावचे आपले प्रसिद्ध शेतकरी सन्माननीय श्री परमेश्वर चौधरी साहेब यांच्या आज लोणी मार्केटमध्ये प्युअर याच्या टॉपच्या 5 कारवडींची खरेदी. तर या 5 कारवडी मित्रांनो काय रुपयाला खरेदी केल्या आज आपण आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घ्या. तुमचं एकदा नाव सांगा.
परमेश्वर चौधरी, राहणार धामणगाव, तालुका आष्टी.
राहणार तालुका आष्टी. बरं साहेब, किती कारवडी खरेदी केल्या तुम्ही?
पाच पाच.
5 कारवडी. बरं तुल्य साहेब तुमचं नाव सांगा.
बाळासाहेब चौधरी.
चौधरी साहेब. बरं, किती कारवडी खरेदी केल्या आपल्या शेतकरी मित्रांना? 5 कारवडी. बरं, 5 कारवडी काय रेंजनी खरेदी केल्या हे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
35,000 रुपये एक नगाने.
35,000 रुपये प्रतिनग.
नगाने.
तर बघू शकता मित्रांनो, आपले शेतकरी मित्र डायरेक्टली आमच्याकडे लोणी मार्केटमध्ये डायरेक्टली आमच्याकडे आल्यामुळे आज आपण 45,000 रुपये प्रतिनागाच्या कारवडी 35,000 रुपये प्रतिनागाने आज आपल्या चौधरी पाटलांना दिलेले आहेत. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहे? झालेल्या व्यवहारात समाधानी. मारू कारवडीला जाऊ. पाचशे कारवडीला एकदम व्यवस्थित मारा.
वड.
चौधरी साहेबांना एकदम व्यवस्थित भरून द्या.
दोन बोट करा.
वरबोट करा चौधरी कंपनी, सगळी पब्लिक ही वरबोट करा सगळे. येवा येडत आले ना करा.
निवडणूक आयोग आहे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असे वाघच लागतात. नादच गोळ वस्तूंची आजची चौधरी कंपनीची खरेदी. टाका कारवडीवर बोला. हो डॉक्टर साहेब, हा एवढं
ए, तिकडे.
ठीक आहे.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या लोणी मार्केटमध्ये प्युअर HF टॉपच्या एकूण 5 कालवडींची खरेदी आज आपले बीड जिल्ह्यातील आष्टी तालुका ना, आष्टी तालुक्यातील एकदम टॉपच्या एकूण 5 वस्तू आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या आहेत. ओके, वर बोट करा, चला वडा, चल वर.